सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नकोस गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता, जय जय रघुवीर समर्थ. ओम साईराम. आपण सगळे हनुमान जन्मोत्सवामधनं आता हनुमानाच्या चरणी विलीन झालेलो आहोत आणि हनुमानाचा एक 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 इतिहास आपण ऐकत आहोत. आज हनुमानांची आणि बिभीषणाची भेट झाली आहे आणि बिभीषणाची हनुमंतरायांची भेट झाल्यानंतर बिभीषणाने हनुमंतरायांचे चरण स्पर्श केले, त्यांना नमस्कार केला. त्यावेळेला हनुमंतरायांनी बिभीषणाला उचलून घेतलं आणि आपल्या मिठीमध्ये घेतलं आणि म्हणले, अहो माझ्या पाया पडू नका, पाया पडायचं असेल तर प्रभू रामचंद्रांच्या पडा, ते श्रेष्ठ आहेत. त्यावेळेला बिभीषण म्हणले की मला तुम्ही खूप श्रेष्ठ वाटता, जेवढी तुम्ही सेवा करता आणि राम तर सगळ्यांचं दुःख हरण करणार आहेत, परंतु रामाच्या आयुष्यामध्ये काही क्लेश असतील, त्याच्या आयुष्यामध्ये काही दुःख असतील तर ते दुःख हरण्याकरता, ते क्लेश नाहीसे करण्याकरता, त्यांची सेवा करण्याकरता तुम्ही आहात. मला वाटतं तुम्ही खूप श्रेष्ठ आहात. त्याच्या वेळेला बिभीषणाला समजावून सांगताना हनुमंतराय असं म्हणतात की नाही हो, आपण कुठले आलो श्रेष्ठ, ते राम आहेत आणि ते रघुवंशी आहेत. त्यावेळेला बिभीषणाने प्रश्न विचारला की हनुमंतरायांना की मला जर सांगा ना इतिहास, हा रघुवंशी म्हणून काय? आपल्याला सुद्धा नेहमी आपल्याला ऐकायला मिळतं की रघुवंशी राम, रघुवंशी राम, की रघुच्या वंशामधला हा राम राजा आहे म्हणजे, तर मग रघुराजा काय होता तो आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. आणि हनुमंतरायांनी बिभीषणाला नेमकं हे नेमकं हेच सांगितलं की तुम्ही एकदा आहे ना समजावून घेतलं पाहिजे तर तर रघुराजाला घ्यायला पाहिजे. तर मग रघुराज्यामध्ये आपण जाऊया. आज रघु अयोध्येच्या ठिकाणी राजा आहेत आणि अयोध्येमध्ये रघु राज्य करत असताना त्या अयोध्येमध्ये सर्व प्रजा ही आनंदाने भरलेली आहे. अगदी आनंदाचे डोही आनंद तरंग अशी सुंदर प्रजा त्या ठिकाणी आहे. आणि स्वतःचं राज्य करत असताना सगळ्या प्रकारे म्हणजे की पूर्णपणे प्रत्येकाला मान देऊन, सन्मान देऊन, प्रजेकडनं कर घेत असताना तो सुद्धा त्यांना झेपेल असा आणि राज्यकारभार सुंदर चालू आहे की कुणालाही कुठलंही दुःख नाही, प्रत्येकाला प्रत्येक ठिकाणी मदत आहे, प्रत्येकाला उत्कर्षाला साधन आहे, प्रत्येकाला उत्कर्ष करत असताना राज्य म्हणण्यापेक्षा राजा प्रत्येकाच्या पाठीशी उभा आहे. इतका सुंदर रघुराजा आहे. आणि रघुराजाच्या आता लक्षात येतं की दिलीप म्हणजे त्याचा मुलगा हा आता मोठा होतकरू झालेला आहे आणि त्याला आता राज्याभिषेक करून राज्यावर बसवावं आणि आपण आता संन्यास घ्यावा. बघा परंपरा किती सुंदर आहे की ज्यावेळेला आपला मुलगा हाताशी आलेला आहे त्यावेळेला त्याला प्रजेच्या सेवेमध्ये देऊन आपण पूर्णपणे सेवानिवृत्त व्हायचं, संन्यास घ्यायचा आणि पूर्णपणे वनामध्ये जायचं, हा विचार एक राजा करतोय. ह्याच्यातच रघुराजाचं श्रेष्ठत्व आलं. पुढे रघुराजाने दिलीपाला गादीवरती बसवलं आणि रघुराजा त्या ठिकाणी वनवासाकरता वनामध्ये निघून गेले.
वनामध्ये तपश्चर्या करत असताना त्या ठिकाणी एक दिवस अचानकपणे वरतंतू नावाचा एक शिष्य आला आणि त्या वरतंतू नावाच्या शिष्याने रघुराजांना नमस्कार केला आणि म्हणला की जर मी चुकत नसेल तर आपण रघुराजा आहात, बरोबर ना? त्याच्यावर तिथे म्हणले हो, मी पूर्वाश्रमीचा रघुराजा आहे, आता मी सध्या संन्यास घेतलेला आहे. तो म्हणला अहो मी मोठ्या अपेक्षेने तुमच्याकडे आलेलो आहे, माझे आत्ताच म्हणजे की गुरु शिक्षण पूर्ण झालेलं आहे, गुरुगृहीचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे आणि गुरुंनी चौदाशे मोहरा माझ्याकडे मागितलेल्या आहेत गुरुदक्षिणा म्हणून, ज्या मला माझ्या गुरुला द्यायच्या आहेत. म्हणजे तर मी तुमच्याकडे एक याचक म्हणून आलेलो आहे, मला चौदाशे मोहरा तुम्ही द्या की जेणेकरून मी गुरुदक्षिणा पूर्ण करीन आणि गुरूंचे आशीर्वाद घेतल्यानंतर निश्चितपणे उत्तम ज्ञान माझ्याकडे आहे, मी वरतंतू आहे, प्रत्येक ठिकाणी मी सेवा करीन आणि त्या ठिकाणी जे काही मला धन मिळेल ते धन तुम्हाला आणून देईन की जेणेकरून तुमच्या या चौदाशे मोहरांचं जे काही माझे ऋण आहे ते ऋण मी लवकरात लवकर परत करीन, पण आत्ता तुम्ही मला नाराज करू नका. आता रघुराजाने पूर्णपणे संन्यास घेतलेला आहे. आपण असतो तर म्हणलं असतं अरे दिल्याही असत्या, परंतु तू चुकीच्या वेळेला आलायस, मी आता वनवासामध्ये आहे, मी काय करू, मी आता सगळं सोडून दिलेलं आहे, मी आता पेन्शनर आहे, तर मी काय करू. पण रघुराजा तसं म्हणले नाही. रघुराजा म्हणले की ठीक आहे, बघू आपण काय करायचं. रघुराजांनी एक मिनटं ध्यान लावलं आणि ध्यानामध्ये त्यांनी इंद्राला आवाहन केलं आणि इंद्राला विचारलं की अहो असा असा माझ्याकडे वरतंतू आलेला आहे, त्याला चौदाशे मोहरा द्यायच्या आहेत, तर त्या चौदाशे मोहरा मला हव्या आहेत, तर का त्या तुम्ही मला द्याल का, मी वरती स्वर्गामध्ये येऊ का तुमच्याकडे त्याची याचना करण्याकरता. आणि एवढं रघुराजा फक्त ध्यान करतायत, तोच ध्यानाच्या समोर इंद्र येऊन उभे राहिले आणि इंद्र समोर प्रत्यक्षामध्ये येऊन म्हणतात की रघुराजा एवढ्याशा गोष्टी करता तुम्ही वरती यायची काय आवश्यकता आहे, अहो हा तर माझा सन्मान आहे, हे तर माझं पुण्य आहे की तुम्ही माझ्याकडे काहीतरी मागताय. चौदाशे मोहरा काय, मी चौदा लक्ष मोहरांचा या ठिकाणी पाऊस पडतो, तुम्ही यथेच्छपणे त्याला मदत करा, पण तुम्ही वरती येऊ नका. आता इंद्राचं हे सांगण्यामागे दोन वैशिष्ट्य आहेत. एक वैशिष्ट्य असं आहे की त्याला असं वाटतं की रघुराजाला इतके सुद्धा श्रम देऊ नयेत का तर रघुराजा एवढा श्रेष्ठ आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इंद्राच्या मनामध्ये कुठेतरी भय आहे की रघुराजा जर वरती स्वर्गामध्ये आले, भले ते याचक म्हणून आले आणि त्या ठिकाणी ते आल्यानंतर त्यांचं वलय इतकं आहे, त्यांचं आकर्षण इतकं आहे की त्यामुळे माझं इंद्रपद धोक्यामध्ये येऊ शकतं. आणि सगळ्या जर देवाने सांगितलं की नाही तुम्ही आलाय तर आता तुम्ही इंद्रपदी ग्रहण करा, तुम्ही इंद्रपदावरती बसा, तर निश्चितपणे मला त्या पदाचा त्याग करायला लागू शकतो. इतक्या श्रेष्ठ अशा रघुराजाला त्यावेळेला इंद्र विनंती करतायत की नाही नाही मी इथेच मोहरांचा पाऊस पाडतो. त्या ठिकाणून इंद्र अवतरधा अंतर्धान पावतात आणि शमीच्या झाडावरती पूर्णपणे चौदा लक्ष मोहरांचा त्या ठिकाणी पाऊस पाडलेला आहे. त्याच्यामधल्या चौदाशे मोहरा घेऊन वरतंतूंनी आपली गुरुदक्षिणा पूर्ण केली. मग आता राहिलेल्या मोहरांचं काय करायचं, ते म्हणले राहू देत. आणि अयोध्येमध्ये दवंडी पेटवली की कुणाला आवश्यकता असेल तर त्या ठिकाणी सोन्यांचा मोहरा पडलेल्या आहेत, ज्याला जेवढ्या पाहिजे तेवढ्या त्यांनी घेऊन जाव्या. परंतु अयोध्येमधनं त्या मोहरा घेण्याकरता एकही माणूस आला नाही. म्हणजे अयोध्येमध्ये कुणालाही ह्या व्यतिरिक्त धनाची आवश्यकता नव्हती, एवढे ते सगळे धनसंपन्न होते म्हणण्यापेक्षा ते पूर्णपणे संतुष्ट होते. असा राज्यकारभार करणारा राजा तो रघुराजा की ज्या रघुराजाच्या फक्त ध्यान केल्यानंतर इंद्र समोर येऊन उभा राहतो.
त्याच्याजवळ ते चौदाशे मोहरा मागतात तर चौदा लक्ष मोहरा देण्यामध्ये इंद्र स्वतःचं मोठेपण समजतो की अरे रघुराजाच्या मी कामाला आलो, त्या रघुराजाच्या वंशामधले प्रभू रामचंद्र आहेत. बघा, एवढा मोठा वंश आहे, एवढा मोठा वंशज आहे आणि म्हणून असं म्हणलं जातं की रघुवंशीय राम, रघुवंशामधला राम आहे, एवढा रघुराजा श्रेष्ठ होता. हनुमानाने बिभीषणाला हा वृत्तांत सांगत असताना हनुमानांच्या डोळ्यात पाणी आलं, तिकडे बिभीषणाच्याही डोळ्यात पाणी आलं. त्या ठिकाणी बिभीषणाने हनुमंतरायांचा निरोप घेतला. आपण पण या ठिकाणी थांबूया. ओम साईराम.